नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झालेला असून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण यावर तर्कवितर्क चालू असताना जावली तालुक्यामधील कुडाळ येथे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadanavis व्हावेत व शिवेंद्रराजे यांना साताऱ्याचे पालकमंत्रीपद मिळावे यासाठी सौरभ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लाडक्या बहिणींनी ग्रामदेवताला महारुद्राभिषेक करत फडणवीस मुख्यमंत्री तर शिवेंद्रराजे हे जिल्ह्याचे पालकमंत्री व्हावेत असं साकडं घातलं.
श्री पिंपळेश्वर श्री वाकडेश्वर ह्या मंदिरामध्ये आमचं जागरूक देवस्थान पांडवकालीन हे जावळी तालुक्यामधलं देवस्थान आहे. आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि शिवेंद्रराजेंचे कार्यकर्ते यांनी आज महाआरतीचं आयोजन केलं आहे. राज्यामध्ये महायुतीचं सरकार येणार आहे हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. त्याच पद्धतीने भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस हे ह्या राज्याचे मुख्यमंत्री व्हावे, तसंच आमचे नेते श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले हे ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री व्हावे, तसेच राज्याच्या राजकारणामध्ये कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा त्यांना मिळावा यासाठी आम्ही आज श्री पिंपळेश्वर वाकडेश्वर चरणी साकडे घातलेले आहे. कुठलं मंत्री? मला वाटतं भारतीय जनता पार्टी आणि महायुती सरकार देईल ती जबाबदारी आमचे महाराज साहेब पेलतील. जा जिल्ह्यामध्ये सगळ्यात सिनियर नेते बघितले तर आज तेच आहेत. जिल्ह्याच्या राजकारणामध्ये अनेक वीस पंचवीस वर्ष ते काम करत आहेत आणि राज्याच्या राजकारणामध्ये आता महायुती आणि devendra fadanavis साहेब यांच्या माध्यमातून त्यांना संधी मिळावी ही आमची इच्छा आहे. त्याच पद्धतीने छत्रपती घराण्याचा सन्मान हा ह्या निमित्ताने महायुती सरकारने करावा आणि ते करतील ही आशा आम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना आहे.
पालकमंत्री आणि कॅबिनेट दर्जाचं मंत्रिपद मिळालंच पाहिजे. आमचं तर म्हणणं आहे महसूल मंत्रिपदच नक्की मिळालं पाहिजे.
त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलम्.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.